ज्या समस्या लोकांनी मला सांगण्याऐवजी त्या समस्या मी भोगलेल्या आहेत. आता मी निवडणूक लढवित आहे, मी जिंकलो तर मी साहेब होणार की सेवक होणार, ही व्याख्या आपण समजून घेतली पाहिजे. आज मला असं दोन जणांनी सांगितलं की साहेब, नवाब मलिक साहेबांनी आमच्यावर खूप उपकार केले, तर कुठेतरी आंबेडकरी कट्टा किंवा एक बसण्याचं ठिकाण हे काम म्हणजे आंबेडकरी जनतेने ह्याचे मानलेले उपकार असं कुठेतरी दिसत आहे. त्याचं शेड त्यांनी बांधून दिलं, आमच्या विभागात शेड त्यांनी बांधून दिलं, तर मी म्हटलं त्यांच्या खिशातल्या पैशातून बांधून दिलं का? मग ज्या महापुरुषाने, ज्या महामानवाने, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला हजारो वर्षाच्या गुलामगिरीतून बाहेर काढलं, ह्या सगळे अधिकार मिळवून देणाऱ्या त्या महामानवाच्या नातवाला आम्ही कसं काय विसरू शकतो? मी तमाम आंबेडकरी जनतेला आज विनंती करीत आहे, ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला हजारो वर्षाच्या गुलामगिरीतून बाहेर काढलं त्याचे उपकार तुम्ही सोडून दिले.
सर्वप्रथम Samaj Katta या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत 172 अणुशक्ती नगर, चेंबूर विधानसभा इथले वंचितचे अधिकृत उमेदवार आहे सतीश वामन राजगुरू. तर वंचित फॅक्टर महाराष्ट्राचा एक मोठा फॅक्टर ठरत आहे. सर्वसामान्य विभागामधून वंचितचे जे उमेदवार आहेत त्यापैकीच सतीश राजगुरू हे आहेत. तर आज अणुशक्ती नगर विभागाच्या काही प्रश्नांविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, अणुशक्ती नगरमध्ये जसे की घरांचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे किंवा शाळा आणि हॉस्पिटल्स असे अनेक प्रश्न आहेत. तर या प्रश्नासंदर्भात ज्यावेळेस आपण विभागाविभागामध्ये फिरता तर सर्वसामान्यांची मागणी काय आहे?
सर्वप्रथम आपणास नमस्कार. आपल्या चॅनलचं मी माझ्या कार्यालयामध्ये स्वागत करतो आणि आपले आभार व्यक्त करतो, कारण प्रस्थापित मीडियाने आजही आमच्या बरोबर दुजाभाव केलेला आहे. कधी असं वाटतं की प्रस्थापित मीडिया आमच्यासोबत ॲट्रॉसिटी करते की काय, कारण प्रस्थापित मीडिया यांना फक्त प्रस्थापित मीडियाचेच, प्रस्थापित पक्षाचेच कॅन्डिडेट दिसत आहेत. आपल्या युट्यूब चॅनल सारखेच जे जेन्युइन काम करणारे मीडिया ते आमच्यापर्यंत पोहोचत. आपण प्रश्न विचारला की मी विभागात फिरतो आहे, आणि लोकांची काय समस्या मला लोक सांगत आहेत. मी सर्वप्रथम आपणास सांगू इच्छितो की माझा जन्मच ह्या लोकवस्तीत झालेला आहे आणि मी इथे आता फिरत नसून गेल्या अनेक वर्षापासून, लहानपणापासून मी इथेच राहतो आहे. ज्या समस्या लोकांनी मला सांगण्याऐवजी त्या समस्या मी भोगलेल्या आहेत. त्या समस्या माझ्यासारख्या अनेक तरुणांनी भोगलेल्या आहेत, या विभागातील मतदारांनी, जनतेने भोगलेल्या आहेत. तर त्या समस्याचा पाढा जर वाचायला गेलो तर तो खूप मोठा असेल आणि एकंदरीत लोकांकडून येण्यापेक्षा मी त्याची व्यथा खूप चांगल्या पद्धतीने मांडू शकतो. आपण फक्त इथं असणारा पाण्याचा प्रश्न बोललात, घाणीचा प्रश्न बोललात, शिक्षणाचा मुद्दा सांगितला. इथे असणारा मी विधानसभेची निवडणूक लढवत आहे, त्यामुळे मी नक्कीच वॉटर, मीटर, गटर याच्यावरती जास्त भाष्य करणार, कारण ह्या रोजच्या मूलभूत सुविधामध्ये असलेल्या समस्या, पाण्याची समस्या आहेच, गटरची समस्या आहेच, त्याच्यानंतर मीटरची समस्या आहेच, त्याच्यानंतर इथल्या रस्त्याची समस्या आहेच, पण हे सगळं महानगरपालिकेचे मुद्दे आहेत. त्यामुळे मी खऱ्या अर्थाने जे महाराष्ट्रामध्ये एका आमदाराला काम करायचं ते मुद्दे मी त्याच्याकडे तुमचं मत आकर्षित करेन. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिक्षण व्यवस्था, इथली आरोग्य व्यवस्था, आमच्या तरुणांचा रोजगार, आमच्या घरांचा प्रश्न आणि आमच्या माता भगिनींचं महिला सक्षमीकरण, हे महत्वाचे मुद्दे मला वाटतात.
अगदीच सर, महाराष्ट्रामध्ये एक आमदार म्हणून जे प्रश्न घेऊन गेले पाहिजे त्याच्याविषयी आपण चांगले अभ्यासलेले आहात. आताच सरांनी एक विषय सांगितला की सर्वसामान्य जे काही उमेदवार आहे त्यांच्यापर्यंत मीडिया पोहोचत नाही. समाजकट्ट्याचा उद्दिष्टच हा आहे की कॅन्डिडेट म्हणजे काय असतं. संविधानाने एक आपल्याला सुविधा दिलेली आहे की गरीब असो, श्रीमंत असो, कुठल्याही विशिष्ट जातीचा असो, काळा असो, गोरा असो, त्यांच्यात लिंगभेदी मानला जात नाही. प्रत्येकाला ऍज अ उमेदवार मतदान लढण्याचा अधिकार असतो, तसंच प्रत्येकाला मत करण्याचाही अधिकार असतो. मात्र मीडियामध्ये जे काय हॅमरिंग केलं जातं त्यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न राहतात आणि नको ते प्रश्न मीडिया समोर येतात. त्यामुळे आमचा कॅम्पेनिंगचा एक उद्दिष्टच आहे की आपण अशा कॅन्डिडेटला भेटणं खूप गरजेचं आहे जे मुळात त्या विभागातून आलेले आहेत, त्या प्रश्नाची जाण त्यांना आहे. या कारणास्तव आपण आपली मुलाखत घेण्यासाठी आपण इथं आलो. सर, आपल्याला अनेक प्रश्न इथले माहितीच आहे, त्याविषयी मी काय भाष्य करणार नाही. आता जरा महाराष्ट्राच्या विषयावरती बोलूया. वंचित हा फॅक्टर खूप महत्वाचा ठरला जातो. आंबेडकरी समाजामध्ये सध्या नावारूपाला असणाऱ्या पक्षांपैकी वंचित, RPI, BSP असे काही नावं घेतले जातात. आता आझाद पार्टी नाव घेतलं जातं.
तर वंचित म्हणजे अर्थात आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा हा पक्ष आहे. तर वंचित बाबासाहेबांचं नाव असताना देखील बाबासाहेबांच्याच विभागातून, म्हणजे बाबासाहेबांची जनसंख्या मानणाऱ्या विभागातून निवडून येताना त्रास का होतो? या संदर्भामध्ये आपण जरा खुलासा केला तर जरा बरं होईल की लोकांचं असं काय आहे की बाबासाहेबांचा नातू म्हणून जे लढा बाळासाहेब देत तर आहेत आणि सर्वसामान्य जनतेतूनच एक कॅन्डिडेट उभा केला जातो, तरी देखील प्रतिसाद येत नाही. यावरती काय जनतेला आपण आव्हान कराल?
मी तमाम आंबेडकरी जनतेला हात जोडून विनंती करीत आहे, मी जे बोलतो आहे ते आपण गांभीर्याने लक्षात घ्यावं. मी आज ज्या ज्या आंबेडकरी वस्तीमध्ये फिरतो आहे त्या आंबेडकरी वस्तीमध्ये आत्ताचे जे आमदार आहेत त्यांनी कोणाच्या बुद्धविहाराचं डागडुजीकरणाचं काम करून दिलंय, तर कुठेतरी आंबेडकरी कट्टा किंवा एक बसण्याचं ठिकाण, वृत्तपत्र वाचनालयाचं ठिकाण त्याचं डागडुजीकरण करून दिलेलं आहे, किंवा ज्या ठिकाणी आंबेडकरी समाज राहतो तिथे शेड बांधून देण्याचं काम केलेलं आहे. हे काम म्हणजे आंबेडकरी जनतेने ह्याचे मानलेले उपकार असं कुठेतरी दिसत आहे. आता मी निवडणूक लढवित आहे, मी जिंकलो तर मी साहेब होणार की सेवक होणार, ही व्याख्या आपण समजून घेतली पाहिजे. आज मला असं दोन जणांनी सांगितलं की साहेब, नवाब मलिक साहेबांनी आमच्यावर खूप उपकार केले. तर मी त्यांना म्हणालो, नवाब मलिक साहेबांनी असे काय तुमच्यावर उपकार केले? ते म्हणाले की आमच्या बुद्धविहाराच्या टाईल्स त्यांनी लावून दिल्या, बुद्धविहाराचं शेड त्यांनी बांधून दिलं, आमच्या विभागात शेड त्यांनी बांधून दिलं. तर मी म्हटलं, त्यांच्या खिशातल्या पैशातून बांधून दिलं का? त्यांच्या घरातल्या पैशातून बांधून दिलं का? त्यांनी घामाच्या कमाईतल्या पैशातून बांधून दिलं का? तर म्हणाले नाही. मग प्रशासकीय पैशातून बांधले ना? म्हाडाचा कोणाचा फंड वापरला असेल, महानगरपालिकेचा फंड वापरला असेल, किंवा इतर कोणत्या सेवाभावी संघटनेचा म्हणजे महाराष्ट्र शासनाचा कुठला तरी फंड वापरला असेल, त्या फंडातून काम केलेलं, मग उपकार कसे काय? मी त्यांना एक प्रश्न विचारला की नवाब मलिकांनी काम केलं म्हणून त्यांच्या मुलीला तुम्ही सॉफ्ट कॉर्नर देताय का? त्यांच्या मुलीचं तुम्ही नवाब मलिकांचे उपकार तुम्हाला फेडता येईना म्हणून त्यांच्या मुलीसाठी तुम्ही काम करणार आहात का?
तर ते म्हणाले हो, करावं लागेल, त्यांचे उपकार आम्ही त्यांच्या मुलीला जिंकून फेडू. मग उद्या त्यांच्या नातवासाठी काम करणार आहात का? परवा त्यांच्या पंतूसाठी काम करणार आहात का? म्हणजे बाय जनरेशन तुम्ही यांचे उपकार ठरवून बसलेला आहात. मग ज्या महापुरुषाने, ज्या महामानवाने, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला हजारो वर्षाच्या गुलामगिरीतून बाहेर काढलं, आम्हाला पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, आम्हाला कपडे घालण्याचा अधिकार नव्हता, आम्हाला चाललं तर आमच्या सावली कोणाच्या अंगावर पडली त्याचा अधिकार नव्हता, कमरेला झाडू गळ्यात मडके या परिस्थितीत आम्ही जीवन जगलो, आम्हाला शिक्षणाचा अधिकार नव्हता, आमचे मुलं शिकू शकत नव्हते हा अधिकार नव्हता, आम्ही जेवू शकत नव्हतो हा अधिकार नव्हता. ह्या सगळे अधिकार मिळवून देणाऱ्या त्या महामानवाच्या नातवाला आम्ही कसं काय विसरू शकतो? त्याच्या पक्षाला आम्ही कसं काय विसरू शकतो? म्हणजे बाबासाहेबांचे उपकार संपले का आमच्यावरचे? आम्हाला रिझर्वेशन मिळालं, आम्ही बाबासाहेबांना विसरून गेलो. आमचे मुलं चांगल्या शाळेमध्ये जायला लागले, सगळ्यांसोबत चांगल्या मित्रभाव ठेवायला लागले, आम्ही बाबासाहेबांना विसरून गेलो. म्हणजे तुम्ही क्षणिक ज्याच्या कमाईचा, ज्याच्या घामाचा एकही रुपया लागलेला नाही अशा लोकांचे उपकार तुम्ही मानताय, आणि ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला हजारो वर्षाच्या गुलामगिरीतून बाहेर काढलं त्याचे उपकार तुम्ही सोडून दिले. ही कुठली परिस्थिती आमच्या समाजामध्ये निर्माण झालेली? लाज वाटते अशी मला लोकांची. जे कोणीतरी येतं, पैशाचं आमिष दाखवतं, लॉलीपॉपचं पाकिट देतं आणि त्याच्यासाठी आपण त्यांच्या मुलांना निवडून देऊन आणण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही मला सांगा, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी एक विचारतो, प्रकाश आंबेडकरांनी, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या मुलाला का नाही उमेदवारी दिली? माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातून येणारा, ज्याचं आर्थिक पाठबळ सुद्धा मजबूत नाही, अशा तरुणांना उमेदवारी दिली, अशा तरुणींना उमेदवारी दिली. आणि आज समाजामध्ये आम्ही प्रामाणिकपणे लढतो आहोत, कोणासमोर झुकत तर नाहीत आम्ही. आम्ही तुम्हाला प्रबोधन दाखवत नाहीत, आम्ही तुम्हाला आमिष देत नाहीत. मग अशा तरुणांना जे समाजाची जाण ठेवतात, जे तुमचे आवाज बनू शकतात, कोरोनामध्ये मी तुमच्या सोबत होतो, तुमच्या सोबत मी पोलीस स्टेशनमध्ये असतो, तुमच्या सोबत मी हॉस्पिटलमध्ये असतो, मग तुम्ही माझे उपकार नाही मानणार का? मी काय तुम्हाला उपकाराची परतफेड करा म्हणून असं कधी म्हटलो का? नवाब मलिकने तुमच्या घराला काही 4 टाईल लावल्या किंवा बुद्धविहाराला 4 टाईल लावल्या तर त्याचे उपकार म्हणजे उपकार. मी तुमच्यासोबत पोलीस स्टेशनला होतो, माझं काही नाही.
याच्यामुळे आजपर्यंत आंबेडकरी चळवळीचं नुकसान झालेलं आहे मित्रांनो.
अर्थात एक उमेदवार म्हणून, एक सर्वसामान्य उमेदवार म्हणून त्यांनी आपली भावना व्यक्त केलेली आहे. साधारण प्रश्न असा होता बाळासाहेबांविषयी काय, तर त्यांनी भावनिक साथ घातलेली आहे की कोणीही तुमचा कॅन्डिडेट जो असतो हा तुमचा उपकार करत नाही. अर्थात लोकशाहीमध्ये जो कॅन्डिडेट असतो हा तुमचा सेवक असतो. अर्थात तो जे काही आर्थिक खर्च करतो ते तुमच्याच निधीतून असतो. त्यामुळे कॅन्डिडेट बघताना तुमच्या विकासासाठी तो काय कार्यरत असू शकतो हे बघा, तुमच्या चार भिंतीच्या विकासासाठी तो काय कार्यरत असतो हे बघू नका. कारण जर तुमच्या आजूबाजूच्या परिसराचा विकास झाला तर त्या परिसराला एक नाव लोक भेटतं, अथवा तो परिसर बदनामच राहतो. त्यामुळे बाबासाहेब म्हणजे या बोलण्याच्या वाक्यात मला एक सांगावंसं वाटतं की बाबासाहेब म्हणाले होते की तू लढला नाहीस तरी चालशील, मात्र विकला जाऊ नकोस. अर्थात ही व्याख्यान लोकशाहीला पूरक आहे. लोकशाहीला पूरक असणारे हे व्याख्यान ह्यासाठी आहे की मतदानाचा अधिकार म्हणजे तुम्हाला स्वतःला विकून द्यायचं नाही आहे. तुम्ही राजा आहात, हे सेवक आहात, हेच आजच्या या इंटरव्ह्यू मधून पण स्पष्ट होत आहे. धन्यवाद सर, आपण खूप मनापासून जे काही व्यक्त झालात आणि एक प्रतिनिधी म्हणून आपले प्रश्न मांडले. सर्वसामान्य जनतेचे तुम्ही प्रश्न सोडवणार आहात असं तुम्ही आश्वासन तर देतात, प्रत्येक जण देतं. थोडक्यात प्रत्येकाचा एक जाहीरनामा असतो, आपला थोडक्यात अणुशक्ती नगरसाठीचा काही जाहीरनामा असेल तर ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जनतेपर्यंत पोहोचवा.
नक्कीच आम्ही स्वतः एक जाहीरनामा तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये घराला घरपण मिळेल असे SRAच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आजपर्यंत प्रलंबित आहेत त्या योजनांचा निकाल लावून 350चं स्क्वेअर फुटाचं घर ते 500 स्क्वेअर फुटापर्यंत कसं घेऊन जाण्यात येईल हा माझा प्रामाणिक प्रयत्न असेल. जर तो होत नसेल तर विधिमंडळ मात्र हाणून पाडल्याशिवाय सोडणार नाही. आमच्या अणुशक्तीनगर विधानसभेमध्ये प्रत्येक वॉर्ड वाईज म्युनिसिपलचे पब्लिक स्कूल आधुनिक दर्जाचे असतील. अणुशक्तीनगर विभागामध्ये चिल्ड्रन होम एड सोसायटीची जी 55 एकर भूखंड जो खाली पडलेला आहे त्या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज, जर जमत असेल तर मेडिकल कॉलेज किंवा शताब्दी रुग्णालयाच्या बाजूला जी मोठी पडीक जागा आहे तिथे मेडिकल कॉलेजचा बांधण्याचा आमचा प्रयास नक्की असेल. चीता कॅम्प सारख्या ठिकाणी, वाशी नाक्यासारख्या ठिकाणी किमान 100 बेडचं प्राथमिक दर्जाचं हॉस्पिटल, कारण वाशी नाक्यापासून शताब्दीला येणं, शताब्दी हॉस्पिटलला येणं आणि किंवा चीता कॅम्प पासून शताब्दी हॉस्पिटलला येणं हे थोडंसं लांब अंतर असल्यामुळे त्या ठिकाणी किमान 100-100 बेडचं एक प्राथमिक दर्जाचं हॉस्पिटल, निवासी डॉक्टर हे तिथे असतील हे मात्र नक्की असेल.
अणुशक्ती नगर विभागामध्ये navy, BRC, HPCL, BPCL, RCF, Tata power, Aegis cable chemical आणि इंडियन ऑइल सारख्या सरकारी गव्हर्नमेंटच्या कंपन्या आहेत. त्याच्याच व्यतिरिक्त अनेक प्रायव्हेट कंपन्या आहेत. अशा कंपन्यांमध्ये मात्र आमचा भूमिपुत्रांना 100% रोजगार कसा मिळेल, आमचा भूमिपुत्र बेरोजगार राहणार नाही, याचा प्रामाणिक प्रयत्न मी करेन. त्याच्याच नंतर या ठिकाणी असलेल्या आमच्या माता भगिनी ज्या या ठिकाणी 70% स्लम मध्ये इतर ठिकाणी जाऊन धुनी भांडी, घरकाम करणं, जेवण बनवणं, त्यांच्या मुलांना आंघोळ वगैरे घालणं, शाळेत सोडवणं, या सगळ्या काम करतात. 60 वयापर्यंत रिटायरमेंट झाल्याच्या नंतर यांना पेन्शन योजना मिळत नाही, यांच्या मुलांना फ्रीशिप किंवा स्कॉलरशिप मिळत नाही. त्याच्यामुळे त्यांच्या घरामध्ये कोणी जर आजारी पडलं तर त्यांना मेडिक्लेम किंवा विमा योजना मिळत नाही. अशा सगळ्या योजनाची तरतूद मात्र विधिमंडळात पास करून घेईल. त्याच्यानंतर तरुणांना जे काही स्किल डेव्हलपमेंटसाठी त्यांना इंटरव्ह्यूसाठी जे काही सेशन लागतात, स्किल डेव्हलपमेंटचे सेंटर प्रत्येक विभागवार तयार केले जातील. प्रत्येक विभागात एक चांगली सुसज्ज लायब्ररी कशी असेल तरुणांना अभ्यास करण्यासाठी त्याचा प्रयत्न केला जाईल. प्रत्येक वार्डामध्ये किमान एक उत्तम दर्जाचं एक गार्डन असेल याचा प्रयत्न असेल. चांगलं स्वच्छ पाणी, तुमच्या विभागामध्ये स्वच्छता, चांगलं निरोगी आयुष्य, निरोगी वातावरण कसं राहील याचा प्रयत्न केला जाईल. अणुशक्ती नगरमध्ये जे जास्तीचं प्रदूषण आहे ते प्रदूषण बॅलन्स कसं केलं जाईल याचा प्रयत्न केला जाईल. अशा अनेक गोष्टींची पूर्तता आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये म्हणजे जाहीरनाम्यामध्ये केलेली आहे. आपण आमचा जाहीरनामा प्रसिद्ध करू शकता आपल्या माध्यमातून. नक्कीच एकदा पहा, आपल्याला खूप काही गोष्टीची कल्पना येईल.
धन्यवाद सर. आता चॅनलचा उद्दिष्टच तो आहे की सर्वसामान्य जनतेला त्यांचा जो उमेदवार आहे तो काय करण्याची इच्छा बाळगतो हे कळणंही महत्वाचं असतं आणि आपला तळागाळातला उमेदवार कोण आहे हा चेहराही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही समाज कट्ट्याच्या माध्यमातून करत आहोत. तर आज अणुशक्ती नगरमधून 172 मधून विधानसभेसाठी जे उभा आहेत सतीश राजगुरू सर, आपणास समाजकट्टा चॅनलच्या वतीने शुभेच्छा देऊन मी इथेच थांबतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.